आदरणीय व्यासपीठ, उपस्थित विद्यार्थीगण आणि सन्माननीय परीक्षकांना माझा नमस्कार. हे जगदंब तू आलीस धावून, शक्ती बुद्धी तव ठाई असे, शिवरायांची तू शक्ती परात्पर दिव्य रूप जिजमाऊलीचे. जिजाऊंच्या चरणी नमन करून अशा या भुईवर उभे राहून, जिथे आपण एका स्त्रीरूपी वाघिणीला देवीचा दर्जा देऊन, तिथे बघा प्रतिमा लावली आहे देवीची, मग स्त्रीरूपी वाघिणीला देवीचा दर्जा देऊन पूजतो, तिथे स्त्री, तिची सद्यस्थिती आणि तिच्या हक्कांवर बोलण्याची गरज मात्र उपरोधिक वाटते. आपल्याला स्वातंत्र्याची, स्वराज्याची ओळख करून देणारी एक स्त्री होती आणि आजच्या काळात स्त्रीलाच तिच्या स्वातंत्र्यासाठी लढावं लागतंय, संघर्ष करावा लागतोय. आपल्याला जीवन देणारी प्रकृती, तिलाही आपण स्त्रीचा रूप देतो, पण स्त्रीचा जीवन सुरक्षित नाहीये. निसर्गातली प्रत्येक वस्तू जिच्या आधाराने आपण जगतो, नदी, धरती, तिला मातेचा दर्जा देतो. बघा, धरती माता असते. मग पण आज आपल्या माय भगिनींनाही घराच्या बाहेर पाऊल टाकण्यातही भीती वाटते. ऐकू येते गर्जना सिंहिणीची, ऐकू येते गर्जना सिंहिणीची, ऐकू येते गर्जना सौदामिनीची, पण ऐकत आहात का हाक, ऐकत आहात का पुकार आपल्या बहिणीची, बघता आहात का तळमळ आपल्या जननीची? आणि हाच विचार आपल्या डोळ्यांसमोर एक खूप मोठं प्रश्नचिन्ह बनून उभा राहतो. आणि तेव्हा त्या क्षणात ठामपणे म्हणायचं, हो आम्ही बघतोय, आम्हालाही कष्ट होतोय, आम्हालाही वेदना होते, सहानुभूती होते आणि आम्ही याचा विरोध करतो, हे आम्हाला स्वीकार्य नाही. पण कसं स्वीकार्य नाही? आजची स्त्री अबला आहे हे सगळ्यांना वाटतं, पण हे खरं नाही. आजची स्त्री खूप सबळ आहे. पण कशी सबळ कशी? भारतीय दंड संहितेत धारा तीनशे दोन, धारा तीनशे चौपन्न, धारा तीनशे शहात्तर, चारशे अठ्ठ्याण्णव अ हे सगळेच अधिनियम स्त्रियांच्या हक्कांच्या संरक्षणासाठीच आहेत. आणखी सांगावं तर महिला अत्याचार प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच, आर टी हुंडा हुंडा प्रतिबंधक कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा, कार्यस्थळ सुरक्षा कायदा, सबलीकरण कायदा, लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा असे अनेक कायदे आहेत.
वन स्टॉप सेंटर्स, ज्यांना आपण सखी केंद्रे म्हणून ओळखतो, ते हिंसाचाराने प्रभावित महिलांना पोलीस सुविधा, वैद्यकीय मदत, कायदेशीर मदत आणि कायदेशीर स्तरावरच्या सामाजिक व मानसिक समुपदेशन यासारख्या अनेक एकात्मिक सेवा पुरवण्याचे उद्दिष्ट ठेवतात. स्वाधार गृह योजना अशा महिलांना ज्यांना पुनर्वसनासाठी संस्थात्मक मदतीची गरज आहे, जे खूप कठीण परिस्थितीने पीडित असतात, त्यांना ही मदत देण्यासाठी स्वाधार गृह योजना ही राबवली गेली आहे. नोकरीदार महिलांसाठी सुरक्षित व सोयीस्कर निवासस्थान आणि त्यांच्या मुलांसाठी दिवसा काळजीची सुविधाही, जिथेही त्या महिलांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध आहे तिथे, आता तो भाग शहरी असो, निमशहरी असो किंवा अगदी ग्रामीण भागातही, जिथेही महिलांसाठी रोजगार आहे तिथे सरकारद्वारे कार्यरत महिला वसतिगृह योजना लागू केली गेली आहे. म्हणजे काय? कायदे आहेत, फक्त जागरूकता कमी आहे. आणि हा तर झाला कायद्याचा कवच. पण जेव्हा कोणी लढायला जातं मग कवच घेऊन जातो. महिलाला कवच आहे कायद्याचा, पण तिच्या समाजाच्या सेनेचं काय? आपल्या स्त्रीला जी सेना दिली आपण ती आहे आपल्या समाजाची. आठवा आपला सुवर्ण इतिहास. जेव्हा आपण म्हणतो अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचैतानी स्मरेन नित्यम महापाप विनाशनम, म्हणजे काय? आपल्याला हे शिकवलं जातं की पाच स्त्रियांचं नाव घे तू, अहल्या, द्रौपदी, सीता, तारा आणि मंदोदरी, या पाच स्त्रिया एवढ्या महान होत्या की यांचं नाव घेऊनच फक्त तू आपल्या पापांचा नाश करू शकतो असं आपल्याला शिकवलं जातं. म्हणजे स्त्री लज्जेची गोष्ट, लज्जेची वस्तू नाहीच आहे, ती आपल्यासाठी अभा-, अभिमानाची गोष्ट आहे. आठवा, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर. जेव्हा समाजाच्या अनिष्ट, कठोर आणि संकुचित मानसिकतेच्या अशा वृत्तीने ते त्रस्त झाले तेव्हा त्यांच्या बहिणी मुक्ताबाईंनी त्यांच्या अग्निग्रस्त मनाला चंदनाचा लेप लावला. ताटीचा अभंग आठवा. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, जग जाळे यावनी संत मुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश संत मुखे उपदेश, जग हे पटब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मग जेव्हा हे अभंग संत ज्ञानेश्वर वाचतात तेव्हा त्यांना असं वाटत नाही की ही स्त्री होऊन मला कसं शिकवू शकते, हिला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे का, असं त्यांना अजिबात वाटत नाही. मग जेव्हा माऊलींना स्त्री पुरुष मधला भेदभाव दिसत नाही मग आपण का असे काळे चष्मे घालावे? या संकल्प करूया. हाच क्षण आहे जेव्हा आपल्याला प्रत्येक लक्ष्मीला सांगायचं आहे, विसरू नकोस, तू झाशीची राणी आहेस. रणभूमीमधल्या प्रत्येक झलकारीला सांगायचं आहे सा-, स्वामी समर्थांच्या शब्दात, भिऊ नकोस, आम्ही सगळेच तुझ्या पाठीशी आहोत, तू पुढे जाऊन लढ.
या दृढ निश्चय करूया, संकल्प घेऊया की या आजपासनं कोणतीही लाडकी माऊ डॉक्टर मौमिता देवनाथ नाही तर मनु भाकर होणार. कारण आजही सर्वोच्च न्यायालयात संविधान हातात घेतलेली ती मूर्ती, न्यायमूर्ती स्त्रीच आहे, पण आज आणि आता तिच्या डोळ्यांवर पट्टी नाहीये. धन्यवाद.
Token number.